कठीण परिस्थितीत सुद्धा हिंमत सोडायची नाही. पवन भाऊकडून आपल्याला शिकायचं आहे की चालू द्यायचं, गाडी थांबवायची नाही, चलत राहायचं, चलत राहायचं, चलत राहायचं आणि त्याचा जो शेवट आहे तो गोडच होतील. तसं जर पाहतो म्हटलं तर शेतीचा दिवस हा फार कठीण झालेला आहे. दिवस पहिल्यासारखा राहिला नाही. जसं आता आपण इथं पाहू शकता, आता हे बघा, या सोयाबीनमध्ये हे झाड पूर्ण वाढलं आणि ह्या झाडाला अजून शेंग हिरवी आहे. हे बघा, हिरवी शेंग आपल्याला दिसते आता. आणि पानं जर पाहतो म्हटलं तर 50% पानं गळाले आणि 50% असे आता हिरवेच आहे. आता हे बघा, झाडाच्या शेंगा ह्या पूर्ण वाढल्या. हे बघा, शेंगा ह्या पूर्ण वाढलेल्या आहे आणि पानं हिरवे आहे. 20-25 दिवसाच्या अगोदर जर पाहतो म्हटलं तर असं वाटायचं ह्या सोयाबीनकडे पाहून की 8-10 क्विंटलचा, 12 क्विंटलचा ॲव्हरेज येईल, कारण लागवड जमली होती आणि कोणाच्याही शेतामध्ये असू द्या आणि शेंगा भरपूर चलप चलप भरपूर दिसत होतं. परंतु जसा भराचा वेळ आला मंडळी, तेव्हा बघा आता ही अशी पोझिशन आलेली आहे. हे बघा, आता पाहू शकता आपण, हे बघा, दाणे बारीक आहे. आता याच्यात तुम्हीच विचार करा की काय ॲव्हरेज येईल आपल्याला. पाहता पाहता हे काही बरं आहे, काही बारीक आहे. हे बघा, याच्यामध्ये याचीसुद्धा दाण्याची साईज आहे बारीक आलेली आहे. आणि आता हे हिरवी पण शेंग आहे. आता हे हिरवी शेंग जर पाहतो म्हटलं तर याच्यामध्ये बघा आता, हे बघा, हा दाणा किती बारीक आहे, हा दाणा बारीक आहे. आणि हे बघा, याला आता डॅमेज होऊन राहिलेला दाणा आहे हा असा. म्हणजे हे जे 2025 वर्ष आहे, याच्यामध्ये मला तरी असं वाटते की पवन भाऊ, आपल्या भागामध्ये सोयाबीनचे जे ॲव्हरेज आहे, जे आता काही काही शेतकऱ्याचे निघून राहिले, एक 4 क्विंटल, 3 क्विंटल, 5 क्विंटल, 2 क्विंटल असा ॲव्हरेज आहे. नाहीतर म्हणजे आमचा हा जो सुकळी, हिवरा दरणे, हुसनापूर, बऱ्हाणपूर हा जो पट्टा होता, हा सोयाबीनसाठी कळंब तालुक्याचं हे काश्मीर होतं. आणि आजही बाकी तुरी पिकामध्ये, कापूस पिकामध्ये आहे, परंतु ह्या सोयाबीनवर आता विश्वास राहिलेला नाही. ज्या पद्धतीनं हे सोयाबीनचं पीक कमी उत्पादन देऊन राहिलं. मागच्या वर्षी जर पाहतो म्हटलं तर जांभळ्या फुलाचे सोयाबीन पूर्ण येलो मोजाक आले होते भाऊ.
हो.
आणि पांढऱ्या फुलाचे जे सोयाबीन होते ते खूप छान राहिले होते.
हो.
त्याच्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी पांढऱ्या फुलाच्या सोयाबीनची लागवड केली.
पूर्ण.
पण यावर्षी पांढऱ्या फुलामध्ये ही अशी परिस्थिती झाली. आता करावं तर काय करावं, लावावं तर काय लावावं, काही समजून राहिलेलं नाही कोण भाऊ.
विचार आहे. समजूनच नाही राहिलं.
म्हणजे एकंदरीत आपण एक दरवर्षी काहीतरी जे चांगलं राहिलं ते घेण्याचा प्रयत्न करतो, पुढं चालत राहतो, पण जे मागच्या वर्षी चांगलं होतं ते यावर्षी खराब होऊन राहिलं. आता यावर्षी जर पाहतो म्हटलं तर माझ्या पाहणीमध्ये ज्या काही केसाळ शेंगाच्या सोयाबीन आहे भाऊ, पांढऱ्या फुलामध्ये पण केसाळ शेंगाच्या सोयाबीनी ज्या 3 दाण्यापर्यंतचं प्रमाण जास्त आहे, अशा 5-7 ज्या व्हेरायटी आहेत त्या कुठंतरी बऱ्यापैकी राहिल्या.
हं. हं. हो.
म्हणजे त्या एका दमान अशा कापायला आल्या, सवंगणी झाली आणि 7, 8, 9 एखाद्या ठिकाणी 10 असे ते यावरेज दिसून राहिले.
हं.
परंतु आता यावर्षी त्या चांगल्या आहे, पुढच्या वर्षी कसं येईल ते सांगता येत नाही.
ते सांगता येत ना. आता हे मागच्या वर्षी चांगली होती.
चांगली होती,
एकरी 10 क्विंटल 12 क्विंटलवर गेली.
पिकली पिकली होती, पिकली होती, अशी दिसून राहिली.
आता आता अशी दिसू राहिली.
म्हणून ठेवायचा कशावर म्हणजे ते समजून राहिलेलं नाही.
आता विश्वास म्हणजे ठेवायचा कशावर?
काय करावं, कसं करावं, शेती कशी करावं, शेतीवरचे खर्च कसं करावं. म्हणजे आता बघा, हे जे सोयाबीन आहे, ह्या सोयाबीनला बियाण्याचा पैसा निघून गेला, त्याच्यानंतर याला खताचा पैसा निघून गेला, याला तणनाशकाचा पैसा निघून गेला, मजुरीचा पैसा निघून गेला, त्याच्यानंतर वरचे जे अळीसाठी जे आपण फवारणी मारतो रसशोषण करण्यासाठी किंवा बुरशीनाशक जे मारतो तोही पैसा निघून गेला.
हम्म.
आणि आता उत्पादन घ्यायची जेव्हा वेळ आली त्यावेळेस जर पाहतो म्हटलं तर ह्या 15-20 दिवसामध्येच हे सगळं गणित या सोयाबीनचं बिघडून गेलं.
हम्म. हो.
म्हणजे हातातोंडाशी आलेला घास मंडळी या सोयाबीनच्या पिकानं हिरावून नेला. ह्या वातावरणाच्या बदलामुळे, हे एकंदरीत जो बदल आहे वातावरणाचा त्याच्यामुळं, किंवा ह्या सोयाबीनमध्ये मला असं वाटतं की प्रतिकारशक्ती राहिली नाही राहिली देव जाणे आता काय याच्यात त्याच्यामागचे कारण असेल. आता हा कुठं येलो मोजॅक टाईप दिसतो, परंतु हे भरूनच नाही राहिलं.
हम्म.
म्हणजे हे बघा, चारकोल राट आहे, येलो मोजॅक आहे, काय आहे काही समजून राहिलं नाही. हे बघा, याच्यामध्ये काहीच नाही, बारीक दाणा आहे.
हम्म. हो.
आता हे बघा, हे खालची शेंग बघा, हे सुद्धा अशी खराब दिसून राहिलेली आहे. हे बघा, हे चिपडी चिपडी अक्षरशः या सोयाबीनची चिपडी झाली. बघा काय उत्पादन येणार आहे आता आणि काय हिशोब लागणार आहे याचा. खर्च तर दुनियाभराचा होऊन गेला. कोणती शेंग पहा. आणि भाव जर पाहतो म्हटलं, जे काही आता पीक होईल भाऊ, समजा उदाहरणार्थ 5 क्विंटल पिकला आपल्याला, तर या 5 क्विंटलमध्ये 3,500चे 3,750चे भाव आहे या नवीन सोयाबीनले.
हो. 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 नवीन सोयाबीन. हम्म.
वलसर राहते तर 4,000 रुपये जरी पकडतो म्हटलं तरी 4 चौक 16,000, 20,000 त्याला खर्च झाला.
हम्म.
म्हणजे सोयाबीनची शेती पूर्ण घाटात आहे आज.
खर्च झाला. पूर्ण घाटाला.
म्हणून मंडळी, इथून पुढं आता शेती करताना कुठंतरी आता विचार करण्याची गरज आलेली आहे.
हम्म.
आता मात्र थांबून जमणार नाही किंवा आता चला बा मागच्या वर्षी सोयाबीन नाही पिकलं तर मग यावर्षी दुसरं लावू, तिसरं लावू किंवा सोयाबीन लावू, काही वेगळं करू.
नाही. हो.
पण ते मला तरी एक मजा वाटून राहिलेली नाही या सोयाबीन पिकामध्ये.
हम्म.
या सोयाबीन पिकाला काहीतरी आता पर्यायी पीक आपल्याला शोधावं लागणार आहे आणि कुठंतरी मार्ग शेतीचा काढा लागणार आहे. त्या मानानं जर पाहतो म्हटलं तर पवन भाऊजी, हे तूर बरी वाटून राहिली आपल्याला. आता हे तुरीचं जे पीक आहे हे खरोखर म्हणजे लागवडी तूर आहे आणि याच्यामध्ये आता सोयाबीन निघाल्यानंतर थोडंसं रोटावेटर वगैरे मारून कुठं नाही कुठं पाणी वगैरे जर एखादी दिलं तर तूरसुद्धा चांगली येऊ शकते आणि कमी खर्चाचं पीक आहे.
हो, बरोबर आहे.
मंडळी, खूप खराब वाटून राहिलं हे एकंदरीत परिस्थिती पाहून, कारण शेतकरी हा आशेवर जगत राहतो आणि ज्यावेळेस बियाणं लावतो त्यावेळेस खूप मोठे स्वप्न पाहतो की आपल्याला बा 8 क्विंटल होईल, 10 क्विंटल होईल, एवढ्या रुपयाचं उत्पादन होईल, एवढा खर्च होईल आणि त्याच्यावर मग आपल्या ज्या गोष्टी राहते करणाऱ्या, मग कधी कोणाच्या घरी लग्न येऊ असेल ते राहते किंवा बाकीच्या कोणत्या गोष्टी आहेत ते राहते. आणि हे स्वप्न पूर्ण आज ह्या सोयाबीनच्या पिकांना धुळीस मिळवलेलं आहे. म्हणजे कुठेही जरी पाहतो म्हटलं आज ह्याच भागामध्ये आमच्या हिवरादरणे पट्ट्यामध्ये जर ही पोझिशन आहे तर बाकी तालुक्याचं चित्र बहु वेगळंच आहे, कारण हा भारी जमिनीचा आपला पट्टा आहे.
हो, वेगळंच आहे. जास्त भारी आहे.
इथे कधीच आपलं उत्पादन कमी येत नाही.
कमी येत नाही.
परंतु यावर्षी ह्या सोयाबीननं खरंच खूप चाट दिलेली आहे अक्षरशः आणि खराब वाटून राहिलेलं आहे. करावं तर कसं करावं, होईल तर कसं होईल शेतकऱ्यांचं. म्हणून कुठंतरी आता या सोयाबीन पिकाला पर्यायी पीक आपल्याला शोधावं लागणार आहे आणि शेती कमी खर्चात कशी होईल ते पाहावं लागणार आहे आता.
हो, ते पाहा लागणार. हम्म.
तर मंडळी, हे होतं पवनभाऊ जाधव यांच्या शेतातून सहज जाता जाता मला पवनभाऊ शेतामध्ये दिसले, म्हटलं त्याला भेटून घ्यावं.
हम्म.
आणि या शेतात आतमध्ये आल्यानंतर पाहतो म्हटलं तर जवळजवळ 30-35% नुकसान आता इथे हे झालेलं आहे. पवनभाऊ, काय वाटते तुम्हाला एकंदरीत परिस्थिती सगळी?
हम्म. आता तर मागच्या वर्षी पांढऱ्या फुलाचं ते बियाणं तुम्ही म्हणत होते का चांगलं बा पिकलं, आम्ही पाहिलं त्या हो मंगेश भाऊ जाधवच्या वावरात पाहिलं, तिथं लावलं होतं.
हो हो, पाहिलं होतं आपण, लावले पण होते काही. हो हो हो,
तर एकरी 10-12 क्विंटल उतरलं म्हणे ते.
उतरलं होतं. हो,
म्हणलं चला बा, म्हणलं आपण आता हो पांढरं फुलच दिलं लावून.
सर्व गावानंच पांढरं फुल लावलं यावर्षी.
मग आपणही म्हणलं पांढरंच फुल लावा, म्हणजे आपल्याला एकरी नाही 10 तर 7-8 क्विंटल उतरायलाच पाहिजे आरामशीर.
<laughs> हो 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 हो.
पण आता या वर्षी तर असं वाटत आहे का 3-4च पोते होते का, आपण कोणावर विश्वास ठेवा.
<laughs> विश्वास कोणावर ठेवा, काय करावं म्हणजे काही समजून राहिलेलं नाही.
हो. हम्म.
आणि हे कशामुळं होते याच्यावर सुद्धा कुठेतरी विद्यापीठानं संशोधन करायला पाहिजे.
हम्म. हो,
आपण कोणाच्या आशेवर राहतो, विद्यापीठाच्या आशेवर राहतो, त्यांच्या कडून आपण मार्गदर्शन घेत आपण पुढं करत राहतो.
विद्यापीठाचे. हो.
पण याचं मूळ अजून ह्या 3-4 वर्ष झाले मंडळी.
हो.
आज यावर्षी ही इथं थोडंसं 4-5 क्विंटल होईल तरी, परंतु आज चंद्रपूर जिल्हा घ्या, वर्धा जिल्हा घ्या, अक्षरशः सोयाबीन पीक वॉशआउट झाले.
हो.
म्हणजे सवंगाचं सुद्धा काम पडून आलेलं नाही, खर्च सुद्धा निघून आलेला नाही.
हम्म.
आता बघू, आता काहीतरी परमेश्वरच आपल्याला मार्ग दाखवतील.
हो, मार्ग दाखवले जसं आता पाहू.
हो, बघू बघू.
हम्म.
सोबत दादा, दादा नाव काय आपलं?
योगेश कदम.
योगेश भाऊ कदम आहे सोबत, फवारणी चालू आहे इथे. दादा, आता तुम्ही बाकी शेतामध्ये वगैरे आता पीक पाहताय, तुरीवर फवारणी आहे किंवा सोयाबीन फवारणी आहे, तर बाकी आता जसं आता पवन भाऊ आहे, रोज दिवस निघाले की त्यांच्या शेतात येते.
हं.
आता तुम्ही तर गावातले बरेच शेतं पाहता, एकंदरीत तुम्हाला सोयाबीनबद्दल, सोयाबीनचं पीक कसं वाटतंय गावामध्ये?
पूर्णच असंच आहे.
पूर्ण असंच आहे, म्हणजे सर्वच गेलं समजा.
हो. हो.
म्हणजे कोणी समजा बुरशीनाशक मारले असेल, पुन्हा चोरड्याचे औषध मारले, कोणी कोणतं अळीचं मारलं, कोणी म्हणायचे की भारी औषध मारायचं, कोणी काही, सगळं करून आज ही अवस्था आहे.
पूर्ण काही. <laughs> हो. हो.
हम्म.
पाणी गेल्यावर याच्यावर कोराजन मारायला लागत आम्ही.
अच्छा, तरी पण हिशोब लागला नाही.
हो, पाणी गेल्यावर. हा.
नाही नाही. म्हणून विषय असा आहे की मंडळी आता कुठंतरी हे बघा, आता याच्यामध्ये एक केसाळ शेंगाची झाड आलेलं आहे मंडळी, हे बघा आता. तर याचा आपण बघू काय पोझिशन आहे ते. दादा दाखवू इथे. आता हे बघा, याच्यामध्ये मात्र दाना बहु चांगला भरला, पकडा हातामध्ये.
हो.
हे बघा आता हे वरची सोयाबीन, त्याच्यानंतर हे बघा हे ह्याही दाना बरा आहे. आता हे खालचा आहे, आपण घेऊ समजा हा खालचा.
बघा, खालचा दाणा चांगला आहे आणि हा शेंड्याचा दाणा तर चांगला असतो समजा.
हे सोयाबीन चांगली आहे दादा.
हो, तर हे बघा मंडळी, हे एक चांगलं आलेलं आहे. हे आता केसार शेंगाचं झाड आहे.
केसर.
या सोयाबीनमध्ये आलं. बऱ्याच कंपन्याच्या यावर्षी व्हेरायटी केसारमध्ये आल्या पण आहे. तर हे मात्र भरोसा आहे याच्यावर कुठेतरी आता विश्वास ठेवावं तर कोणावर ठेवावं, पण कोणावर ना कोणावर विश्वास ठेवाच लागेल. आणि ते म्हणतात ना, कोणाला कोणाला मत द्याच लागेल, तटस्थ राहून जमणार नाही.
नाही नाही.
तर त्याच्यामुळे आता काय करायचं ते पुढं बघू आपण. पण मात्र हे केसार शेंगाच्या ज्या सोयाबीन आहे मंडळी, हे एक झाड आहे.
हे आहे तिथं एक झाड. तेव्हा एक.
त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं, हे बघा मंडळी, आता दादा दाखव का, हे एक ह्या सोयाबीनमध्ये मिक्स झाड आलं प्रोडक्शनमध्ये वगैरे.
हे आहे.
बघा दादा, हे बघा, प्रोडक्शनमध्ये वगैरे कुठंतरी जवळपास मिक्स होतात.
शेंगाले चांगलं होता.
इकडं तिकडं एक दाणा जरी आला तर एक दाण्याचे 200-400 दाणं होते समजा. तर ह्या झाडाला पाहतो म्हटलं मंडळी तर जवळजवळ नाही म्हणतो म्हटलं तरी 10 न 10 20 20 20 60-70 शेंगा आहेच. तर या 60-70 शेंगामध्ये समजा ॲव्हरेजमध्ये 3 दाणे पकडतो म्हटलं तर 7 तिरी 200, 150-200 दाणे होतातच एका दाण्याचे. असं हे प्रोडक्शनमध्ये थोडंफार आता येऊ शकते समजा. तर हे बघा, याचे सुद्धा दाणे बघा किती चांगले आहे. पकड बघा दादा, हे तसं 2-4 शेंगा आपण तोडू आणि याचं बघू. आता हे बघा मंडळी, विषय असा आहे की निसर्गच आपल्याला वाचवणार आहे. तर हे निसर्गाने दिलेली आता हे देणंच समजा की यावर्षी बाकी ज्या काही जास्त प्रमाणात सोयाबीनच्या जाती लागवड केल्या त्या जवळजवळ 80-90% उत्पादन त्याचं कमीच आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये बघा, आता हे दादा दाखव, हे जे केसार शेंगाचे झाड दाखवलेलं होतं हे मात्र पिकलेलं आहे. बघू आता याला पुढच्या वर्षी आपण लावून करू.
हो.
तर मंडळी पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.